स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, आठवले गट आणि मित्रपक्ष महायुतीच्या उमेदवार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जाहीर सभा बुधवारी आयोजित करण्यात आली आहे. यावेळी परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी यांनी सभास्थळी भेट देऊन मैदानाची पाहणी केली आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच बीएसएफचे देखील जवान तैनात आहेत. सभेसाठी जिंतूर शहरातील वाहतुकीस बदल करण्यात आला आहे. बुधवारी सकाळी अकरा ते सायंकाळी सहापर्यंत वाहतूक बदल अंमलात राहील. याबाबत पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी यांनी बारा नोव्हेंबरला आदेश काढले. जिंतूर शहरातून हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी वाहतूक अवजड आणि खासगी प्रवासी वाहनांच्या रहदारीसाठी बंद करण्यात आली आहे. अवजड वाहनांनी जिंतूर शहरामध्ये वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तसेच खासगी वाहनाने प्रवास करणारे प्रवासी यांना वळण रस्त्याचा वापर करावा अशा सूचना देण्यात आल्या. जालनाकडून जिंतूरकडे किंवा पुढे औंढा नागनाथकडे जाणारी अवजड वाहने ही देवगाव फाटा येथून जिंतूरकडे न येता सेलू, पाथरी, पोखर्णी, शिंगणापूर फाटा, ताडकळस, पूर्णा मार्गे जातील असा आदेश पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी यांनी काढलेत. परभणीकडून सभेसाठी येणाऱ्या वाहनांची पार्किंग लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे वाहनतळ उभारण्यात आले.